शिक्षणाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकत येवला तालुक्यातील अंदरसूल येथील छोट्याशा गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुली आता थेट जपानी आणि जर्मन भाषा शिकत आहेत होय ऐकून थोडं आश्चर्य वाटेल आधुनिक काळात मुलींना देखील आंतरराष्ट्रीय भाषा याव्या आंतरराष्ट्रीय संधी लक्षात घेऊन हा उपक्रम शाळा राबवत आहे ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुली जापनीज व जर्मन भाषेचे धडे गिरवत आहे मुलींना केवळ पुस्तकापुरतं शिक्षण न देता त्यांना जागतिक पातळीवरील स्पर्धेसाठी तयार करणं हा उद्देश समोर ठेवून शाळेतील शिक्षक या मुलींना इतर वेळेत आंतरराष्ट्रीय भाषा शिकवत आहे या उपक्रमामुळे त्यांच्या भविष्यातील करिअरच्या संधी वाढतील परदेशातील शिष्यवृत्ती उच्च शिक्षण किंवा नोकरीच्या दृष्टीने देखील हे ज्ञान त्यांना उपयुक्त ठरणार असल्याचं शाळेतील शिक्षक सांगत आहे ग्रामीण भागातील मुलींनी देखील परदेशी भाषा शिकाव्यात हीच संकल्पना घेऊन हा उपक्रम शाळेने सुरू केला आहे

माझे नाव स्नेहल दीपक माळी मी इयत्ता पाचवी शिकते माझ्या शिक्षिकांचे नाव आशा वर्पे आहे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंधर मी काही जापानी भाषेतील वाक्य बोलून दाखवत आहे ओ हाय यो सेनसेई चिवा दोहिता शिवा शिटे शी दोहिता शिवा शिटे दे, गेनकी देसुका सेन्सेई वाटा शिवा गेणकी देसुका अरी गाटो माझे नाव समृद्धी आहे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे मी जॅपनीज दोन तीन लाख आहे वाटा शिनामा हा समृद्धी देश वाटा शिनामा मे वा गाकगा गर्ल्स स्कूल चा देश मी सौ आशा संजय वर्पे माझी शाळा जी प शाळा अंदर सुलमुली आणि आमचं मॉडेल स्कूल आहे मी इयत्ता पाचवीला शिकवते मागील वर्षी एप्रिलमध्ये मी हा उपक्रम सुरू केलेला आहे जापनीज भाषा शिकवण्याचा कारण मी एफ आरचं प्रशिक्षण घेतलेलं आहे एफ आरि म्हणजे फ्युचर रेडी एज्युकेशन त्यामध्ये असं आम्हाला जागतिक दर्जाचं मूल तयार करायचं आहे म्हणून आम्ही ही जापनीज भाषा निवडलेली आहे जेणेकरून मुलांना भविष्यामध्ये अदर मध्ये शिकण्यासाठी गेल्यानंतर त्यांना त्या देशाची जवळीकता निर्माण व्हावी हो त्या देशाचं कल्चर कळावं या दृष्टीने आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आपल्याला जर इतरांची भाषा आली म्हणजे आपल्याला त्या त्यांची संस्कृती कळते आणि त्यांच्यामध्ये जवळीकता निर्माण होते या उद्देशाने आम्ही आमच्या शाळेमध्ये जपनीज व जर्मन भाषा शिकविण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे नमस्कार माझे नाव जयश्री अनिल पालवे आज आपण सर्वजण पाहत आहोत की जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या ही दिवसेंदिवस घटत आहे परंतु आम्ही सर्व शिक्षक मिळून ही पटसंख्या घटू नये व वा त्यामध्ये वाढ व्हावी यासाठी विविध उपक्रम वेळोवेळी राबवत असतो त्यातीलच एक भाग म्हणजे आम्ही जर्मन भाषा शिकवत आहोत मुलांना जागतिक स्तरावर तयार करण्यासाठी आज विविध परकीय जास्त गरजेचे आहे ती भाषा शिकवताना आम्हाला भरपूर आनंदही होतो आम्हालाही शिकायला मिळते आणि ती मुलेही एकदम चांगल्या पद्धतीने ती भाषा आत्मसात करत आहे शाळा आंधरसून मुली या शाळेचा मुख्याध्यापक आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मराठी इंग्रजीसोबतच जॅपनीज आणि जर्मन भाषेचं शिक्षण या ठिकाणी दिलं जातं विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्पर्धेमध्ये टिकण्याचं सामर्थ्य निर्माण हो यासाठी शासनाने हा उपक्रम चालू केलेला आहे आंतरराष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी आम्ही या दोन्ही भाषा शाळेमध्ये शिकवत आहोत आहोत आणि जे अतिथी आमच्याकडे येतात त्यांचं स्वागत आमच्यामध्ये जर्मन आणि जापनीज भाषेमध्ये करतात संभाषण एकमेकांमध्ये संभाषण विद्यार्थी जापनीस भाषेमध्ये जापानी भाषेमध्ये जर्मन भाषेमध्ये करतात आज आज जिल्हा परिषद शाळेंची पटसंख्या घटत असताना आमच्याकडेच पटसंख्या वाढत आहे एक चांगली गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यांना या भाषेचा भविष्यामध्ये त्यांचं कॉलेज झाल्यानंतर स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी त्यांना उपयोग हो। व्हावा यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत लोकनायक न्यूज